Shirur Lok Sabha मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाचे उमेदवार डाॅ.अमोल कोल्हे यांनी अजित पवार, दिलीप वळसे पाटील, विलास लांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शक्तीप्रदर्शन करत जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत आघाडीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Shivner Prime, Pune.
अरे आणि काल मित्रांनो, शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आघाडी आणि उमेदवाराचा अधिकृत उमेदवाराची सही मित्रांनो, मित्रांनो, तुमच्या आमच्या नेत्राचा पारा होणारा शेतकऱ्याच्या विकासाचा बारीच्या मालक डॉक्टर अमोलजी रामसिंग कोल्हे पाटील गाव शिरूर.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.